Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण नाशिक महानगरपालिकेच्या भरतीसंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत की एकूण तीनशे शेहेचाळीस जागा आहेत, त्याच्यामध्ये कोणती पदं आहेत ती माहिती आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दोन हजार तेवीसपासून नाशिक महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे येणार आहे असं चाललेलं आहे. तसंच ही परीक्षा कोणती परिश कंपनी घेणार आहे तीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आगामी सगळ्या सरळ सेवा भरतीसाठी एकच रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि सरळ सेवा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीच्या कमी फीमध्ये हा कोर्स मिळेल आणि आगामी सगळ्या परीक्षांची तयारी या एकाच कोर्समधून तुमची होऊन जाईल. तर या ठिकाणी पहा कोणकोणती पदं आहेत ते. तर उपअभियंता यांत्रिकी मंजूर पदे आहेत बारा, भरती होणारी पदं आहेत तीन. उपअभियंता विद्युत मंजूर पदं आहेत आठ, भरती होणारी पदं आहेत दोन. सहाय्यक अभियंता वाहतूक मंजूर पदं आहेत दोन, भरती होणारी पदं आहेत एकच. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता स्थापत्य याच्यामध्ये भरती म्हणजे मंजूर पदं आहेत एकसष्ट आणि जाहिरात येणार आहे सेहेचाळीस जागांसाठी. सहाय्यक अभियंता विद्युत मंजूर पदं आहेत तीन आणि तीन जागांसाठी जाहिरात येणार आहे. कनिष्ठ अभियंता विद्युत मंजूर पदं नऊ आहेत, सात जागांसाठी जाहिरात येणार आहे. सहाय्यक अभियंता स्थापत्य मंजूर पदं एकवीस आहेत, जाहिरात एकवीस जागांसाठी येणार आहे. सहाय्यक अभियंता यांत्रिकी मंजूर पदं चार आहेत, जाहिरात चार जागांसाठी येणार आहे. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी एकूण बारा जाग म्हणजे मंजूर जागा बारा आहेत पण नऊ जागांसाठी जाहिरात येणार आहे. कनिष्ठ अभियंता वाहतूक मंजूर पदं चार आहेत, तीन जागांसाठी जाहिरात येणार आहे. सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य मंजूर पदं त्रेचाळीस आहेत, बत्तीस जागांसाठी जाहिरात येणार आहे. कनिष्ठ त्याच्यानंतर सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत मंजूर पदं सात आहेत आणि जाहिरात पाच जागांसाठी येणार आहे. स्टेशन ऑफिसर एकूण सहा जागा आहेत, तीन जागांसाठी जाहिरात येणार आहे. सब ऑफि ऑफिसर मंजूर पदं अठरा आहेत, नऊ पदांसाठी जाहिरात येणार आहे. आणि फायरमन अग्निशामक याच्या सर्वात जास्त जागा आहेत पहा, मंजूर पदं दोनशे नव्याण्णव आहेत आणि एकशे अठ्ठ्याण्णव प जागांसाठी ती जाहिरात येणार आहे. एकूण मंजूर जागा आहेत पाचशे नऊ आणि जाहिरात येणारी जागा आहेत तीनशे शेहेचाळीस. तर ही सगळ्या ही सगळी पदं आहेत आणि कोणत्या पदाची किती जागा आहेत तीसुद्धा माहिती दिलेली आहे. तर तीनशे शेहेचाळीस जागांसाठी ही एक नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि ही परीक्षा टी सी एस या कंपनीमार्फत घेतली जाणार आहे. टी सी एस या कंपनीमार्फत परीक्षा घेतली जाईल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. थांबूयात. Thank you very much.